आहोत आणि या गावाचं इतकं सुंदर लोकेशन आहे. रात्री आम्ही इथे राहतो. तुम्ही जर इकडे येणार असाल तर राहण्याचा उत्तम पर्याय मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूया. हे आहे Turtuk Delight Guest house. हा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि इथून इंटर केल्यानंतर अशी सुंदर प्रॉपर्टी आहे त्यांची. आणि बाजूचा व्ह्यू असा आहे. इथे अगदी 800 पासून ते 1200 रुपयापर्यंत आपल्याला रूम मिळतात. अनेक लोक इथे राहत आहेत. इथे फॉरेनर्ससुद्धा रात्री मुक्कामाला होते पहा. आपल्याला आपल्या बजेटनुसार इथे रूम अवेलेबल होतात. हा बाहेरचा सिटिंग एरिया आहे. हॉटेलचा व्ह्यू खूप सुंदर आहे. डायनिंग एरिया आहे. इथे तुम्ही अगोदर सांगितलं तर जेवणसुद्धा उपलब्ध होईल. आणि वेगवेगळ्या प्रकारचे यूट्यूबर येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांचे स्टिकर्स लावलेले आहेत. हॉटेलमध्ये तुम्हाला मोफत वायफायसुद्धा मिळणार आहे. चला तर आपण पाहूया रूम कशा आहे. स्वच्छ, नीट अँड क्लीन हे आहेत. रात्री आम्ही या रूममध्ये होतो. टॉयलेट बाथरूम आहे. गरम पाण्याची सोयसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्या बजेटनुसार 800 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये या पद्धतीने आपल्याला इथे रूम मिळतात. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. चला मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. इथे नदीच्या पाण्याचा आवाज येतोय पहा, खळखळ. इथे शेजारून सिंधू नदी वाहतीये आणि वेगळ्या प्रकारची झाडं आहेत पहा. सफरचंद आहे. त्यानंतर इथं पण त्याला जर्दाळू म्हणतो ते झाड आहे, त्याला इंग्लिशमध्ये ॲप्रिकॉट म्हणतात. खूप सारी ॲप्रिकॉटची झाडं या परिसरामध्ये अवेलेबल होतात.
आणि राहण्याचा अत्यंत सुंदर आणि उत्तम पर्याय आहे. तुम्ही जर कधी या परिसरामध्ये आलात तर आवर्जून इथे नक्की भेट द्या. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. इथला सुंदर व्ह्यू पहा तुम्ही आणि आपल्या बजेटनुसार आपल्याला इथे रूम अवेलेबल होतात. आणि विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये फ्रीमध्ये वायफाय आपल्याला मिळतंय. परिसरातली झाडं मी तुम्हाला दाखवते पहा. या हॉटेलच्या परिसरामध्ये पहा, ते मस्त सफरचंदाची झाडं आहेत आणि हे ॲप्रिकॉटचं झाड आहे, ज्याला आपण मराठीमध्ये जर्दाळू म्हणतो. पहा, खूप पिकलेत या परिसरामध्ये, खूप सारी ॲप्रिकॉटची झाडं आहेत. आणि त्या त्यांच्या प्रॉपर्टीच्या शेजारीच या त्यांच्या राहण्याच्या रूम आहेत. त्या बेरीज आहेत लागलेल्या बघा. या परिसरामधली फळं आहेत ही. बेटा, इसे क्या कहते हैं? बेरी? फिर? आणि हे पहा जर्दाळू, संपूर्ण झाडाच्या झाडं भरलेत जर्दाळूने. आणि हा वेलीचा गुलाब आहे पहा, त्याला खूप सारे फुलं लागलेत. खाओ, तोड़ के खाओ, ले लो. मुझे भी एक देना. हाँ, थोड़ा अंदर जाओ ना, जा. चला, आपण पण टेस्ट करून बघूया कसे लागतायत. कैसा लग रहा है? खट्टी मीठी है. तोंडावरचं एक्सप्रेशन बघा ना.
वेगवेगळ्या प्रकारची फुलं फळं आहेत तिथे. जर्दाळू मात्र या परिसरामध्ये खूप आहेत. आणि आपल्यासारखेच इथं फिरायला येणारे खूप सारे फॉरेनर वगैरे सुद्धा यांच्या रूममध्ये राहत आहेत. छान आहे आजूबाजूचा परिसर. इथं त्यांचं स्वतःचं राहण्याचं घर आहे. खराब है? अच्छा है ना? हे पाय जर्दाळूचे झाड आहे आणि जर्दाळू 2-3 प्रकारे सेव केले जातात. पिकलेलं जर्दाळू आपण असंही खाऊ शकतो, प्रिझर्व करून ठेवतात, सुकवतात आणि सुकवलेलं सुद्धा आपण खाऊ शकतो. अच्छा है ना? गिर जाओगे आप. सुंदर असं तुर्तुक हे गाव आणि तिथला हा लाईव्ह लोकेशन मी तुम्हाला दाखवते. हां, घ्यायचे का? जर्दाळू. सिंधू नदीच्या किनाऱ्यावर असलेलं हे सुंदर असं तुर्तुक गाव आणि या तुर्तुक गावातला राहण्याचा उत्तम पर्याय म्हणजे तुर्तुक डिलाईट हे हॉटेल. ये टेस्ट किया आपने?
चला, भेटूया पुन्हा. अशीच काही नवीन अपडेट असेल तर आवर्जून मी तुम्हाला सांगेन.
आम्हाला ते ते ॲप्रिकॉट खायला.
ओके. हे आमचे दाजी आहेत, निवांत बसलेत बघा. कधी चहा पित नाही, आज त्यांना चहा प्यायचा आहे. मागवायचा का चहा?
नाही, ॲप्रिकॉट घेऊ ना. चहा ते देतात का ते?
लडाखमधील या सुंदर गावामधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत.
द्या ना चहा आणि शंकरपाळ्या खाऊ इथं. हो.
Turtuk delight. धन्यवाद.
घेऊ का चार चार? हा.
घ्या ना, मागवा. Are you sure that you want to stop streaming? Okay.